Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे इंडिपेंडन्स डे, म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे ना तो स्वातंत्र्य दिनाचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना हॅपी इंडिपेंडन्स डे. योगा क्लासच्या तिथेच आज आम्ही सगळ्यांनी झेंडावंदन केलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून मॅमचे टीचर्स जे आहेत तर ते आलेले होते. त्यांनी आम्हाला खूप छान गाईड केलेलं आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आधी श्लोकची बडबड ऐकून घ्या. कसं बनवलं?
जे टीचरने कलर कलर टीचरने कलर हा कलर हा कलर और हा इकडं छोटा, फिर आम्ही ये टिक्का लावला.
आणि हे तू केलं का?
हे कलर का?
हां.
नाही.
हे स्टिक कोणी केलं?
हे का?
नाही, हे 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 कोणी स्टिक केलं?
मी और मी पलट और ह्या टीचरने कलर और ह्या टीचरने आम्ही हे लावलं.
हो का? तू कसं दिसतोय दाखव. आणि कसं सॅल्यूट केलं आज? म्हणजे हिंद.
राईट.
नीट उभा राहा. असं कर आणि वंदे मातरम म्हण.
वंदे मातरम.
लहान मुलांचे बोबडे बोल ऐकायला खरंच खूप भारी वाटतं. जेव्हा आपला मूड ऑफ असतो ना, तेव्हा यांची बडबड ऐकायची. माइंड डायरेक्ट रिफ्रेश होतो आणि मूडसुद्धा फ्रेश होऊन जातो. जे प्रमुख पाहुणे आले होते ना, तर त्यांनी आम्हाला PCOD आणि PCOSबद्दल खूप छान माहिती सांगितली आणि जो प्रॉब्लेम म्हणजे 99% लेडीजमध्ये हा प्रॉब्लेम सगळ्यांमध्ये आहेच. तर खरंच योगामुळे हा प्रॉब्लेम भरपूर प्रमाणामध्ये सॉल्व्ह होतो. तर अशी भरपूर त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. आज आरूला सुद्धा स्कूल होती. तो सकाळी 7:30 वाजता स्कूलला गेला आणि मी योगाला गेली. तर तो 10:30 वाजता आला आणि मी 9 वाजता आली आणि आता पूनमसुद्धा आलेली आहे तिच्या भावाला Rakhi बांधायला आणि किट्टू तिच्या भावांना Rakhi बांधायला. म्हणजे आज आहे आमच्याकडे छोटंसं रक्षाबंधन. पण आज आम्ही खूप छान असा स्वातंत्र्य दिन साजरा केलेला आहे. कसा केला ना तुम्ही पुढे बघतच राहा. फक्त खायचं, प्यायचं आणि पिक्चर बघायची इतकंच आम्ही केलं. मला माहितीच नव्हतं की आज आहोंना सुट्टी आहे आणि त्यांनीसुद्धा मला सांगितलं नाही. मी जेव्हा योगावरून आली तर पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला. म्हटलं आहोंना टिफिन द्यावा लागेल आणि काल मी टिफिन दिला नव्हता. म्हटलं काल पण नाही दिला, आजही नाही दिला तर उगाच मला बडबड ऐकावी लागेल. त्यापेक्षा ना मी आल्या आल्या लगेच स्वयंपाक केला आणि स्वयंपाक झाल्यानंतर मला कळलं की आहोंना आज सुट्टी आहे. तर आजचा हा सकाळची मेहनत आणि स्वयंपाक हा वायाच गेला. वाया नाही तर आज आम्ही हा संध्याकाळी खाणार आहे आणि त्याला जोडी काहीतरी दुसरं काहीतरी बनवणार, म्हणजे सगळं संपून जाणार. तर आज स्वातंत्र्य दिन आहे, तर सगळ्यांचं चाललं की आज आपण मस्त टेस्टी टेस्टी किंवा यम्मी यम्मी काहीतरी खाऊयात. मग पिझ्झाची ऑर्डर दिली आता इथे सगळेजण पिझ्झा आणि आमची कॉफी पण झालेली आहे. तर मला आता उपवास होता कारण शुक्रवार, आता माझे वैभव लक्ष्मीचे उपवास चालू झालेले आहे. त्यामुळे आज मला काहीच एन्जॉय करता नाही आलं. मला पिझ्झा किंवा त्यांनी जे जे खाल्लं ना, ते मला काहीच खाता नाही आलं. पण ठीक आहे. जेव्हा मी एक्सरसाइज करते आणि त्यानंतर कोणतंही फूड म्हणजे काही असू द्या माझ्या आवडीचं, जर ते माझ्यासमोर असलं ना, तर ते मी खरंच खातच नाही. कारण मला माहिती असतं, की मी एक्सरसाइज जी केली, किती घाम गाळला ती कॅलरीज बर्न करण्यासाठी आणि पुन्हा ते खाऊन घ्यायचं आणि माझी पूर्ण म्हणजे जी कॅलरी आहे, म्हणजे जी मी मेहनत केली ना, ती वाया जाते. त्यामुळे माझी कितीही काही समोर आलं, तर मी खाण्याची अजिबात इच्छा नसते. पण जेव्हा मी एक्सरसाइज करते तेव्हाच बरं का, त्याच दिवशी. ज्या दिवशी एक्सरसाइज नाही केली, तर मग त्या दिवशी मी खाऊन घेत असते, असं आहे. हे हे सगळेजण छान मजा करत होते, खात होते. पण माझी अशी अजिबात इच्छा झाली नाही, की हे भत्ता खातायत किंवा पिझ्झा खातायत आणि मला खायला नाही भेटलं, असं मला वाटलंच नव्हतं. तर मग त्यानंतर आहे ना, आमचं एक फिल्म बघून झाली. म्हणजे आम्ही एक पिक्चर बघितला. आज आम्ही 2 पिक्चर बघितले. तर एक पिक्चर बघितला आणि त्यानंतर पुन्हा भूक लागली म्हणजे 4-5 वाजता. मग तेव्हा भत्ता, मस्त कांदा वगैरे कट केला आणि मी मात्र राजगिरा लाडू आत्ता खाल्ला बरं का. सकाळपासून काही खाल्लं नव्हतं. पण मग आता हे सगळेजण खात आहे म्हणून म्हटलं आपण एखादा लाडू तरी खाऊयात. मग मी एक राजगिरा लाडू खाल्ला. त्यानंतर इथे चेससुद्धा चालू झालेला आहे आणि श्लोक तर बघा ना, किती पप्पाला त्रास देतो. खूप सारा त्रास देतो आणि पप्पांना मुलांनी कितीही त्रास दिला, काहीही झालं तरी अजिबात रागवत नाही, कधीच रागवत नाही. अजून मला असं म्हणतात, की "अश्विनी यांना सांग ना." असं आहे आमच्या घरामध्ये. तुमच्या घरामध्ये असंच आहे का? आमच्या घरात तर आहे बरं का. मग मी रागवायचं आणि मग तेव्हा ते शांत बसतात. आणि जर माझ्याकडनं काही चूक झाली ना, तर अहोंना इतका चान्स भेटतो बोलायला, की मग अजिबात सोडणारच नाही. मग सगळं बोलून मोकळे होतात. पण मुलांना अजिबात बोलणार नाही. बोलायचं असलं तर मला सांगतात, "तू रागव वगैरे." तर असं आहे. तर चला, तर आमचा दुसरासुद्धा पिक्चर बघून झाला. 6:30 वाजले होते. त्यानंतर घरामध्ये भरपूर सारा पसारा होता. तो सगळा पसारा आम्ही सगळ्यांनी मिळून आवरला. मी फक्त भांडे आणि किचनमधलाच पसारा आवरला. बाकीच्यांनी बाकीच्या रूममध्ये जेवढा पसारा होता ना, तो सगळा आवरला. त्यानंतर पूनमने श्लोकची छान तयारी करून दिली. श्लोक सकाळपासून पारसाच होता, तर आता छान फ्रेश झालेला आहे तो. मी माझा आवरेपर्यंत पूनमने इकडे ताट बनवून घेतलं आणि औक्षण करायला सुरुवात केली. आमच्याकडे रक्षाबंधन रक्षाबंधनपासून ते पोळ्यापर्यंत केली जाते. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी प्रथा असते. आता आमच्याकडे तर असंच असतं. आज आहे स्वातंत्र्य दिन आणि आज मी एक प्लॅन केला होता. मी आरुषला म्हणजे सकाळी सांगितलं होतं, की आज आपलं जेवण झालं, की बाहेर कुठेही जायचं नाही. फक्त घरामध्ये थांबायचं, जेवण करायचं आणि दिवसभर फक्त पिक्चर बघायचे. त्यानंतर पूनम आली आणि पूनमनी हाच प्लॅन केलेला होता, की आज फक्त पिक्चर बघायचे, काहीही करायचं नाही. आमच्या दोघींचं ना एक मत नेहमी होत असतं. जे माझ्या मनात चालतं ना, ते तिच्याही मनात चालू असतं आणि आमचे कोइन्सिडन्स इतके आहेत ना, भरपूर वेळा आमचा भरपूर गोष्टी ह्या सेमच होऊन जात असतात. आमचा कोणताही प्लॅन नसतो, आम्ही काही फोन वगैरे करत नाही, पण आमचं सेमच गोष्टी होऊन जात असतात.
ती सुद्धा एक यूट्यूबरच आहे बरं का, किट्टूज मम्मा. तुम्ही बघितलं असेल कदाचित तिचे व्हिडिओ. तर तिचे आणि माझे व्हिडिओसुद्धा सेम सेमच पडतात. जेव्हा ती टाकते तेव्हा मी टाकते, जेव्हा मी गॅप घेते तेव्हा ती घेते. तर असं आमचं चालू असतं. आमचे व्ह्यूवर्स किंवा सबस्क्रायबर ते सुद्धा सेम प्रमाणामध्ये वाढतात किंवा कमी होतात असं आहे. म्हणजे आमची कोणतीही गोष्ट असू द्या सेमच होऊन जाते. तर ही जी काही बॉन्डिंग आहे ना, ही जगावेगळीच आहे. त्यात आम्ही दोघींनी जेव्हा घडतं तेव्हा कळतं, अरे आपलं सेमच झालं आणि हे नेहमीच घडत असतं. चला, तिने तिच्या भावाला छान ओवाळून घेतलं. त्यानंतर किट्टू जे आहे ना, तर किट्टूनी पण ओवाळायला घेतलं. आरूला ओवाळून घेतलं. त्यानंतर श्लोकची वेळ आली आणि श्लोक आणि किट्टू सारखेच आहे. दोघंसुद्धा इतके मस्तीखोर आहे ना, हुशारही तेवढे, गोडही तेवढेच आहे, पण मस्ती इतकी करतात की त्याला प्रमाणच नाही. आणि दोघांनाही राग इतका आहे की नाकाच्या शेंड्यावर फक्त बोलायचा उशीर की दोघंही फुगून बसतात. आधी श्लोक आणि किट्टू नाही, किट्टू आणि आरुष नेहमी खेळायचे आणि श्लोक लहान होता तेव्हा, तर श्लोक काही खेळत नव्हता त्यांच्याबरोबर. पण आता आरू मोठा झाला आणि आता आरू कमी खेळतो, पण मग श्लोक आणि किट्टूची मात्र जोडी खूप जमलेली आहे. आणि आरुष जर किट्टूबरोबर खेळायला लागला की श्लोकला लगेच राग येतो. तो अजिबात मग खेळतच नाही, फुगूनच बसतो. आणि श्लोकने तर बघा ना, किट्टूच्या हाताने लगेच Rakhi बांधून घेतली. मी जेव्हा मामाच्या गावाला गेली ना, कुणाच्याच हाताने त्याने Rakhi बांधली नाही, कुणाच्याच नाही. माझ्या मम्माने बांधली ना तर बस. आणि किट्टूने जेव्हा Rakhi काढली, जेव्हा बांधायला घेतली, तर लगेच मकडून मकडून बसला आणि तिच्या हाताने राखीसुद्धा बांधून घेतली. त्यानंतर मी जेवणाचं छान औक्षण केलं आणि त्यांनासुद्धा Rakhi बांधून घेतली. मुलांची रक्षाबंधन झाले आणि लगेच खेळायला लागले होते. भाऊ बहिणीचं रक्षण करतोच, पण बहिणीसुद्धा बहिणीचं रक्षण करत असतात. तर त्यामुळेच मग मी पूनमला ओवाळून घेतलं, पूनमनी मला ओवाळलं. आम्ही छान एकमेकींना राख्या बांधल्या. त्यानंतर मी किट्टूलासुद्धा ओवाळलं, तिलाही Rakhi बांधली. तर अशी आमची ही छोटीशी रक्षाबंधन झाली. आज आपल्या देशाला खरंच स्वातंत्र्य भेटलं, पण खरंच माणसांना भेटलंय का हे महत्त्वाचं. जेव्हा आपण मनासारखं जगतो ना, तेव्हाच आपल्याला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य भेटलं असंच मी म्हणेल. कारण खूप जणांना असं मनासारखं जगता येत नाही. खूप काही गोष्टी त्यांना करायच्या आहे, पण त्यांना करता येत नाही आणि ते एकच विचार करतात, हे काय म्हणेल, लोकं मला नावं ठेवतील. लोकांचं काय, सगळ्यांनाच सगळेजण नावं ठेवतात. पण आपण पुढे जायचं असतं, आपल्या मनासारखं जगून घ्यायचं असतं, कारण जीवन एकदाच आहे. त्यामुळे मनासारखं जगा, जे तुम्हाला वाटतं ते मनसोक्त करा. लोकं नावं ठेवायलाच असतात, पण त्यामधून सुद्धा आपल्याला पुढं जायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी छान अशी गोपाळकाला होती, तर मी त्या दिवशी छान कान्हाची पूजा करून घेतली. तर चला, असा होता माझा आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. Bye bye.